12 वर्षीय मुलगा सिद्धार्थ नेहमीप्रमाणे हसत खेळत होता. ही घटना दुपारी 3 वाजता उघडकीस आली. याबाबत अधिक माहिती अशी की सिद्धार्थ विजय चव्हाण, वय वर्ष 12 असं या मुलाचं नाव आहे. हकीकतपूर शिवारातील शेतवस्तीत राहणारा सिद्धार्थ शुक्रवारी दुपारी सायकलवरून किराणा माल आणण्यासाठी घराबाहेर पडला होता. बराच वेळ झाला तरी तो घरी परतला नसल्यानं कुटुंबियांसह गावकऱ्यांनी त्याचा शोध सुरू केला. दरम्यान गावातील काही लोकांना भारत दारुंटे यांच्या शेताजवळ त्याची सायकल, रिकामी पिशवी व 100 रुपये आढळून आले. तसेच त्या ठिकाणी काही रक्ताचे डागही आढळून आले. हे डाग 100 मीटर अंतरावर असणाऱ्या विहिरीपर्यंत आढळून आले. विहिरीजवळ रक्ताचा सडा पडलेला आढळून आल्यानं सिद्धार्थचा घातपात झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. त्यानंतर गंगापूर पोलिसांनी विहिरीत शोध घेऊन सिद्धार्थचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढून पंचनामा केला. सुरुवातीला बिबट्या किंवा इतर हिंस्र प्राण्यानं सिद्धार्थवर हल्ला केला असावा असा अंदाज वर्तवला आला आहे. मात्र घटनास्थळी कोणत्याही प्राण्याचे ठसे न आढळल्यानं हा प्रकार घातपाताचा असल्याचं स्पष्ट झालंय. या प्रकरणी सिद्धार्थची आई सुरेखा विजय चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गंगापूर पोलीस ठाण्यात अज्ञात मारेकऱ्याविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा खून कोणत्या कारणातून झाला व कुणी केला याचा तपास पोलिसांकडून सुरू झालाय. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.